सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून दिनकर तात्या पाटील यांना उमेदवारी देण्याची मागणी. कवठे महांकाळला शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक संपन्न. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून दिनकर तात्या पाटील यांना उमेदवारी देण्याची मागणी पक्ष कार्यकर्त्यांच्या बैठकीत करण्यात आली आहे. पक्षाने दिनकर तात्या पाटील यांना उमेदवारी दिल्यास आम्ही त्यांना निवडून आणू असा विश्वास सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. कवठे महांकाळ येथील विश्रामगृहावर शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक झाली. यावेळी या बैठकीत सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिनकर तात्या पाटील यांना तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची मागणी केली. या बैठकीत दिनकर पाटील यांनी यापूर्वी विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. दिनकर पाटील यांच्या पाठीशी जनमत चांगले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राबविलेल्या अनेक योजना व लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जनतेतून चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे मतदारसंघातून दिनकर पाटील विजयी होतील असा विश्वास पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.